Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जी शिक्षक भरती आहे, शिक्षक भरती दोन हजार पंचवीसच्या संदर्भानं हा आपण व्हिडिओ बनवतो आहे. यामध्ये शिक्षक भरतीसाठी वेट अँड वेट अँड वॉचची भूमिका आपल्या सर्व विद्यार्थ्यांना ठेवायची आहे. त्याच्या मागची कारणं काय? पवित्र पोर्टलवरती ब-, जी रजिस्ट्रेशन आहे ते सर्व विद्यार्थी घाई करत आहेत. सर्व विद्यार्थी comment बॉक्समध्ये मेसेज करत आहेत की सर, पवित्र पोर्टलचं रजिस्ट्रेशन कधी होणार आहे, सुरू कधी होणार आहे. आपल्याला तीन चार गोष्टी महत्वाच्या ज्या आहेत त्या म-, अ, अत्यंत महत्वाच्या ज्या समजून घेणं गरजेचं आहे. मग त्या कोणत्या गोष्टी आहेत त्या आपण संपूर्ण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या चॅनलला आपण पहिल्यांदा आले असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट्स असतील ते अपडेट आपल्याला कायमस्वरूपी आपल्या चॅनलवरती मिळत राहतील. शिक्षक भरती ही पवित्र पोर्टलच्या माध्यमातून ही तिसरी भरती होणार आहे. दोन हजार पंचवीसची जी भरती असणार आहे तिसरी भरती होणार आहे. मग त्या तिसऱ्या भरती, पहिली भरती जी आहे ती आपल्याला माहिती आहे दोन हजार सतरा मध्ये, म्हणजे एकोणवीसला भरती झाली, सतराला टेट परीक्षा झाली, दोन हजार बावीसला दुसरी शिक्षक भरती झाली, अ, जे टेटच्याच माध्यमातून झालेली आहे, पवित्र पोर्टलच्या माध्यमातून. आणि आता ही जी भरती होणार आहे, जे रजिस्ट्रेशन सुरू होणार आहे, तिसरी भरती असणार आहे. आणि यात पारदर्शकता आपल्याला पंच्याण्णव टक्के किंवा शंभर टक्के आपल्याला पकडावं लागेल की पारदर्शकता हे समजून घेणार आहे. जे विथ इंटरव्ह्यू जर सोडलं तर आपण बाकीच्या ज्या जागा आहेत त्या पारदर्शक पद्धतीनं भरल्या जात आहेत आणि यावरती सर्व उमेदवारांचा, विद्यार्थ्यांचा विश्वास आहे. जे विद्यार्थी आतापर्यंत पन्नास ते साठ हजार दोन्ही भरत्यांमध्ये जे लागलेले विद्यार्थी आहेत त्या सर्व, सर्व विद्यार्थ्यांना माहिती आहे की आपण प्रामाणिकपणे एकही रुपया न देता आपण शिक्षक झालेलो आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. मग या भरतीचं काय, तर या भरतीसाठी आपल्याला मी त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की संच मान्यता अत्यंत महत्वाचा आहे. अं, संपूर्ण भारतातील ज्या काही एक लाख पेक्षा जास्त एक शिक्षकी शाळा आहेत त्यात तेहतीस लाख विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. आणि अशा शाळा जर, अं, समूह म्हणजे ज्यांना समूह समायोजन जर केलं तर तेवढे शिक्षक आपले कमी होतील. आणि महाराष्ट्राच्या दृष्टीनं मी, अं, शाळांची सुद्धा संख्या सांगितली होती, आठ हजार एकशे बावन्न ज्या शाळा आहेत त्या शाळा एक शिक्षकी शाळा आहेत. मग या एक शिक्षकी शाळांमध्ये सुद्धा या जागा कमी होतील का, या ठिकाणी कुठे दोन शिक्षक असतील, कुठे तीन शिक्षक असतील, मग ते एक्सेस झालेले आहेत. या सर्व बाबींचा विचार या, अ, शिक्षक भरतीच्या दृष्टीने आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि आपल्याला माहिती आहे की याच्या व्यतिरिक्त सुद्धा काही प्रॉब्लेम्स महाराष्ट्र राज्य परिषद पुणेला येत असते किंवा आयुक्तालयाला येत असते किंवा विद्यार्थ्यांच्या केसेस असतात, त्या सर्व बाबींचा विचार या भरतीसाठी केला जातो. आणि, अ, आपल्याला माहिती आहे पवित्र पोर्टल जर सुरू झालं किंवा रजिस्ट्रेशन जर सुरू झालं तर हे तुरंत लवकर होण्याची, अ, बाब असते, कारण, अ, दोन ते तीन महिन्यामध्ये भरती होऊन जातं. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे रजिस्ट्रेशनची वेळ असते आपल्यासाठी, नंतर, अ, आपल्या विद्यार्थ्यांना इतर ज्या डॉक्युमेंटच्या गोष्टी बाकी सर्व त्यात, अ, येतं. परंतु जागा सर्वात जास्त येणं हे महत्वाचं आहे. यासाठी विद्यार्थ्यांनी काम करणं गरजेचं आहे. जागा जर दीड हजार एक हजार येईल तर संपूर्ण महाराष्ट्रात दोन लाख अकरा हजार विद्यार्थ्यांनी ही टेट परीक्षा दिलेली आहे. आपला हेतू हाच असणार आहे की कमीत कमी कट ऑफ यायला पाहिजे, जास्तीत जास्त जागा जर निघल्या तर कमीत कमी कट ऑफ येईल. आपल्या काही पेपरच्या कटिंगमध्ये सकाळच्या पेपरला एकदा बातमी होती की पासष्ट हजार साठ हजार जागा रिक्त आहेत. मग तेवढ्या जागा निघणार आहेत का? मग पूर्ण शंभर टक्के भरती शासन करेल का? आपल्याला माहिती आहे भरती आतापर्यंत शासन ऐंशी टक्केच करत असते, शंभर टक्के भरती करत नाही. मग ऐंशी टक्के जागा तरी पंधरा ते सोळा हजार किंवा वीस हजार जागा यायला पाहिजे, तेव्हा कुठे आपण त्या आकडा जो आहे आपला कशाचा मार्क्सचा आकडा तो कमी येईल. शंभरच्या खाली विद्यार्थ्यांना शंभरच्या खाली कट ऑफ यायला पाहिजे, तेव्हा जास्त जागा असेल तरच तो कट ऑफ येईल. नाही, जास्तीत जास्त जागा येण्यासाठी सर्वच जे काही संघटना आहेत, विद्यार्थी संघटना असेल, असोसिएशन असेल, नंतर माने मॅडमचे शिवनिटी फाउंडेशन असेल किंवा मग तुषार देशमुख सरांचं संघटना असेल, असे हे तीनही व्यक्ती जे आहेत हे आपल्या सर्वांसाठी काम करत आहेत. आणि या माध्यमातून आपल्या या सर्व जे विद्यार्थी आहेत, जे टेट धारक विद्यार्थी, यांनी यांना सपोर्ट करणं गरजेचं आहे, ना की सर्वात जास्त पोर्टल सुरू होणे किंवा दोन न दीड हजार जागा जर आल्या तर यात कोणाचाच थारा लागणार नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे की शंभर पक्ष शंभर पेक्षा जास्त विद्यार्थी, शंभर पेक्षा जास्त गुण असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे. आणि मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे की जो ॲव्हरेजली जे मार्क्स असणार आहेत ते गेल्या वर्षीच्या दृष्टीनं दहा मार्क्स हा कट ऑफ जास्त असेल जर जागा जर पंधरा हजार आल्या तर. म्हणून जागा ह्या तीस हजार कशा येतील आणि पुन्हा पंधरा वरून तो शंभर पर्यंत कसा कट ऑफ येईल याच्यासाठी या दृष्टीनं आपल्या सर्व विद्यार्थ्यांना काम करणं गरजेचं आहे. कारण हे फक्त कांबळे सरांचं काम नाही, तुषार देशमुख सरांचं काम नाही किंवा माने मॅडमचं काम नाही, तर यासाठी सर्वांनी सपोर्ट असणं गरजेचं आहे. पुण्यात असणारे स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी किंवा जे विद्यार्थी टेट धारक आहे, ज्यांना शिक्षक व्हायचं आहे, कोणती तरी गव्हर्नमेंट नोकरी किंवा सरकारी नोकरी असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमची स्पर्धा परीक्षा असेल त्याला महत्व द्या. पण जेव्हा तुम्ही पुण्यात आहात तर पुण्यात आयुक्तालयाला भेट देणं आपलं काम असणार आहे आणि त्याचं अपडेट सुद्धा सांगणं आपलं काम असणार आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. तर यामुळं विलंब जरी झाला तरी चालेल, पण जागा जास्त यायला पाहिजे, याच्यासाठी काम करणं गरजेचं आहे. म्हणून जे टेटधारक विद्यार्थी आहेत त्यांना सांगू इच्छितो की डिसेंबर <coughs> डिसेंबर जानेवारी मध्ये या सर्व बाबी येतील आणि आपल्याला पवित्र पोर्टल जर सुरू झालं, पण सर्वात मोठा मुद्दा जागेंचा आहे आणि जागेसाठी लढा देणं आपल्याला अत्यंत महत्वाचं आहे. यासाठी सर्वांनी सपोर्टिव्ह असणं गरजेचं आहे. हेच आजचं अपडेट होतं आणि या अपडेट करिता हा व्हिडिओ जो बनवलेला आहे हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे नक्की comment बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता आपल्या चॅनल मात्र सबस्क्राईब करा. जर तुम्ही जर पुण्यात असाल, काही अपडेट जर आपल्याला मिळालं तर Snehnils Art Of Teachingचं जे ग्रुप आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, व्हॉट्सअपची पण लिंक आहे आणि टेलिग्रामची लिंक आहे, याला जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी अपडेट, तुमचे स्वतःचे प्रश्न सुद्धा त्या ठिकाणी टाकू शकता आणि ते आपल्याला मिळणार आहेत. धन्यवाद.